नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. आपण जाली लावले आहेत मित्रांनो. चला तुम्हाला बोट कशी चालू केल्या त्याने कशा प्रकारे आपण इंजिन चालू करतात आणि चालू करून आपली जाली उचलायला चालू करूया. पाहिले मित्रांनो, करंट आहे म्हणजे आपला बॅटरीचा करंट, पॉवरचा करंट दाखवतो आणि हा स्टार्टरचा आहे. ऑन केला आहे बटन, स्टार्टर दाबल्यावर इंजन चालू झाला मित्रांनो. पहा मित्रांनो, सर्व काटे आपले जागेवर आले आहेत. म्हणजे बॅटरीचा काटा आहे पॉवरचा, आणि पॉवर किती आहे, पाचचा पॉवर आहे. चला मित्रांनो, आता इकडनं आपण जाला उचलायला सुरुवात करत आहेत. पाहूया शेवटपर्यंत व्हिडिओ, जालीवर आपले किती मासे भेटणार आहेत. चला पाहूया. हा मित्रांनो, जाली गेल्या सुरुवात झालेल्या आहेत आणि छोटा पाकड भेटला आहे, छोटासा पाकड आहे आणि पाकटाची सुटका केली जाते. छोटा पाकड आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, पाकडे सुटका केलेले आहेत. आपले समोर आहेत पॉपलेट, एकदम जिवंत आहे पॉपलेट. पहा मित्रांनो, आपल्याला भेटले आहेत. आपण दहा जाळी लावलेले आहेत पॉपलेटची, त्या देखील आपल्याला पॉपलेट लागले आहे आणि थोडे मिक्स मासे आहेत. नेवाळ शिंगाळी, नेवाळ शिंगाळी पण जिवंत आहे मित्र. आणि चालू झालेला आहे आपले मावरा, पाले मासे, मुशी, मोहण्या मुशी दाखव, मोहण्या मुशी दाखव. आणि मुशी आणि या बाजूला अनंत भाऊ काय आलाय, पालकोट म्हणजे पाला मासा आलाय.
पालकोट.
पा पाहायला मित्रांनो, आपले दहा झाले उचलले, आपल्याला एक टोपला भेटला आहे पापलेटचा आणि ही काठीचे जाल लागले आहेत, त्याला देखील मावरा लागलेला आहेत. पाहूया आज किती मासे होणार आहेत, तुम्हाला माहीत पडणार आहेत. मोठी काटे एकदम सुपर काटे आहे, डोळा मासा आहे. आणि आपला पद्या भाऊ माझ्यासोबत झाला खेचतो. हिऱ्यासारख्या चमकणारे जेलीफिश पहा मित्रांनो, एकदम हिऱ्यासारख्या दिसतात. जसा हिरा असतो तसा जेलीफिश सुद्धा आहे, छोटेसारखे छोटेसे साईज छोटे आहे. आपला बोंबील मावरा गेलेला आहे, जाळ्यातून निघून गेलेला आहेत. आणि समोर दिसत आहे आपले समोर मावरा, मुशी, डोळा मासा, शिंगाळी. पाहिले मित्रांनो, सर्व बागी लोक लागले आहेत जालीवर मावरा काढायला.
प्रदीप दादा, किती मुशी आपल्याला आहेत?
एक टप.
एक टप झाले आहेत. अरे वा, किती आज दहा झाला पण अजून चालले नाही. मला वाटतं सात जालाचा एक टप झालेला आहे. मुशी आणि दिसत आहेत आपल्या समोर मुशी, काटा काढत आहे मुशी या बाजूला आणि आपले समोर झाले आहेत एक टप भरून एवढ्या मुशी झालेल्या आहेत. पाहूया मुशी मावरा. म्हणजे फिशिंगचा दिवस तिसरा आहे आज आणि आपल्याला जालीवर मुशी, निली शिंगाळी, डोहा मासा, पाले मासे, काटी मासे असे लागले आहेत. आपण सात जाला उचलले आहेत आणि सात जालावर आपल्याला एक टप भेटलेला आहे. पाहूया आपल्याला अजून तरी सत्तर ते ऐंशी जाला उचलायचे आहेत. पाहूया आज किती मासली होणार आहेत ते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. मित्रांनो तिसरा झेंडा आपला आला आहे. इकडनं जाला संपलेला आहेत. आपण दुसऱ्या लोकेशन जाला टाकले आहेत. सहा सहा झेंडे तिकडे, तिकडे जाऊया आणि ती तीन झेंड्याचे आपल्याला म्हणजे तीच जालीचे आपल्याला किती मासे आहेत पाहूया. भरपूर शिंगाले आहेत आणि आपल्याला भेटला आहे मोठा टायगर कोलबी, एकदम टायगर कोलबी आहे. पाहूया, हे मोठी कोलबी एकदम जिवंत आहे अजून, टायगर कोलबी आहे. आपण तीन झेंडे उचलले आहेत म्हणजे तीस जाला उचलले आहेत आणि झेंडा देखील आलेला आहेत समोर. तीन झेंड्याचे म्हणजे तीस जालीचे आपल्याला मासे मला वाटतं पाच ते सहा टप भरणार आहेत. मुशी आहेत, शिंगाळे आहेत आणि पाला मासा आहे, काटी मासे आहे. सर्व पाच ते सहा टप भरणार आहे मावऱ्याचा. स्वच्छ पाण्याने धुवून हे सर्व पॅकिंग केले जातील. आणि प्रदीप दादा सर्व मासे धुवत आहेत. हे सर्व मासे टिपण केले जातील. शिंगाली, मुशी आणि काटी पाला मासा सर्व टिपण केले जातील. सर्व टपामध्ये भरून बर्फामध्ये पॅक केलं जाईल. आपल्या आपल्याला आज चांगले मासे भेटले आहेत, म्हणजे चांगला मावरा भेटला आहे आज. आज आपल्याला चांगला मावरा भेटला आहे. पाहूया. चला आता आपली बोट दुसरे लोकेशन चालले आहेत. तिकडे आपले सहा झेंडे आहेत. आता आपण तीन झेंडे उचलले आहेत आणि सहा झेंडे दुसऱ्या लोकेशन टाकले आहेत. त्या बाजूला त्या बाजूला बोट चालले आहेत. पाहूया. आणि या बाजूला सर्व मासे निवड आहेत, म्हणजे काटी, मुशी असं निवड केलं ते. पाहूया आपण तीन टप लावले आहेत.
एका टबामध्ये मुशी, ह्या टबामध्ये पण मुशी आहेत आणि ह्या टबामध्ये सर्व मिक्स मासे आहेत. जे पाला, काठी, मुशी अलग केलेले आहेत. पाहूया आपले किती टब भरतात या तीस जालीचे. आणि अजून तर आपल्याला पन्नास जाले बाकी आहेत. किती मासे होणार आहे पाहूया मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला आता आपली बोट जात आहे झेंड्यावर. झेंडा देखील जवळ आला आहे. सर्व तीन टप टाकून झालेत खणामध्ये. आपले सर्व पाच टप झालेले, तीन टप टाकले आहेत आणि परत आपण भरायला घेतलेले आहेत मासे. ए तेव्हा पाणी मार रे, पाणी मार, पाईपचं पाणी मार, साफ धुवून घे. पाहिलं तुम्ही सर्व पाण्याने धुवून घेतलं आहे सर्व मावरा. आता आपले तीन तीन भाऊ आले आहेत, प्रदीप आणि मोहन्या आणि सूरज दादा. भरून घ्या पटापट.
सुरेश भाऊ दालकी टपान ना.
पाहिलं मित्रांनो, आपल्याला अजून पाच टप भरलेले होते, त्यामध्ये तीन खाली केले आणि परत तीन टप पुन्हा भरले भरले जातील. आज चांगले मासे आहेत. पाहूया आपल्या बर्फाचं काम चालू आहे पॅकिंगचा आणि समोर आला आहे झेंडा. आपला चौथा झेंडा आलेला आहे. पाहूया आपल्या झेंड्यावर आता इकडनं सुरुवात करूया जाली उचलायला. आपण जर तीन झेंडे उचलले आणि चौथा झेंडा हे उचललेला आहे. इकडे सुरुवात झाली आहे जाले उचलायला आणि समोर दिसत आहेत मुशी मावरा. सुरुवात झाली, मुशी चालू झाले आपले जालीवर. मला वाटतं आज रात्रीच्या दहा ते अकरा तरी वाजतील. पाहूया मित्रांनो, जाली उचलायला सुरुवात झाली आहेत आणि आपली तीन झेंड्या उचलले आणि चौथ्या झेंड्यावर लागले आहेत. आपल्या जालीला पाहूया मित्रांनो, मुशी देखील लागलेले आहेत. मुशी मावरा आणि मिक्स मावरा चालू आहेत. पाहूया, समोर दिसत आहेत मावरा, आपल्या समोर दिसत आहेत. पहा मित्रांनो, जाली घेण्याचे अजून बाकी आहेत, अजून तीन झेंडे बाकी आहेत आणि आपले बागी चहा प्यायला लागलेत.
मामा नांगोस नाही तर तुला पाडल.
आणि समोर आहे आपला मावरा, मुशी, पाले मासे. मला वाटतं पंधरा टप तर झाले आहेत. आपले समोर दिसत आहे मावरा आणि पुढे पण दिसत आहे मावरा.
एक मिनिट ठेवून आलो आहे.
ग्लास तू कशा ठेवून इथे? एवढा मोठा कप भरून घेतला आहे चहा में.
अरे वा,
कोप नाही, ग्लास ग्लास.
ग्लास ग्लास
आणि सुधरत गेला वाटतं मामा आमचे.
लय
तुला तू चहा पीस का ना?
चहा पिऊन झाला आता आमचा.
आणि हा हो कॉफी.
काय पितो?
आता आम्ही कामाला लागणार आहोत.
कॉफी
चहा.
आणि चहाला म्हणतात कॉफी.
पाहिले मित्रांनो, सर्व बागी आपले खलाशी चहा प्यायला आले आहेत.
ए जोरान भरून
आपल्याला अजून तीन झेंडे घ्यायचे आहेत आणि पंधरा टप तर आले आहेत. सर्व मुशी, काठी, मावरा.
मावरा आला आहे तर तंबाखू खायला
मला वाटतं नऊ वाजले आहेत रात्रीच्या.
टाइम नाही.
अजून तरी मला वाटतं बारा ते एक वाजतील रात्री. पाहूया, न सर्व बागी आपले खलाशी लोक चहा पितात.
हा यो आता बाप आहे त्यातच मला भरून ठेवला असा
जाले देखील अजून बाकी आहेत.
ना तू
मी नाही येईन. चहा पियाचा आहे तर तो.
तो पेशीलच ना तू नेन ठेवायचा
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा.
हा.
नवीन असाल तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला छान छान माशांचे व्हिडिओ पाहायला भेटतील.
तुझ्या ना होती.
आणि आजची वेळ तर खूप आहे. पाहिलं मित्रांनो, नऊ वाजून चोवीस मिनटं झाले आहेत. अजून देखील आपली झाला उचलतात. आणि इकडे ह्या बाजूला मावरा टिपण चालू आहे. सर्व मावरा म्हणजे मुशी अलग आणि टिप काठी, नेली शिंगाली, पाला मासा. आपले सर्व आता हे अठरा टप झालेले आहेत. तीन टप भरल्यावर अठरा टप होतील. पाहिले मित्रांनो, सर्व झाला आता उचलून झाले आहेत. मला वाटतं आज वेळ गेले आहेत. रात्रीचे एक वाजले आहेत मित्रांनो आणि मावरा भरपूर असल्याने आज खूप वेळ झाला आहेत.
मित्रांनो, जाली सर्व उचलून आले आणि मावरा देखील टिपण चालू आहे. मासे म्हणजे वेगळ्या पद्धती केल्यात, मुशी अलग आणि काठी पाला मासा शिंगाळी असे अलग केले जातील.
त्याने ठेवलं आहे.
पाहिले मित्रांनो, आपली जाला सर्व उचलून झाली आणि रात्रीचे वाजले एक. आपल्याला वीस ते बावीस टप मिक्स मासे भेटले, शिंगाली आणि मुशी. मित्रांनो, आज खूप वेळ झाला आहे. सकाळी आपण बारा वाजता लागले होते जेवून ना आणि रात्रीचे वाजले एक. मित्रांनो, आज खूप वेळ गेला आहेत आणि मासे पण भरपूर भेटले आपल्याला, बावीस टप भेटले आहेत. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. जर नवीन असाल तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.